गणराया अवॉर्ड 2025मध्ये तृतीय क्रमांकाची बहुमानाची कमान श्रीराम कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या शिरपेचात. शहरातील गणेश उत्सवाच्या विविध देखाव्यांमध्ये वाजत गाजत पार पडलेल्या गणराया अवॉर्ड 2025च्या स्पर्धेत श्रीराम कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाने आपल्या देखाव्यातील कल्पकता, कलात्मकता आणि सामाजिक संदेशामुळे परीक्षकांचे मन जिंकत तृतीय क्रमांकाचे मानकरीपद पटकावले. सन 1984 साली स्थापन झालेल्या या मंडळाची नोंदणी क्रमांक 1000, सॉरी, रिटेक. सन 1984 साली स्थापन झालेल्या या मंडळाची नोंदणी क्रमांक 16423 असून मंडळाची भक्कम परंपरा आजही तेवढ्याच जोशात सुरू आहे. संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत विठ्ठल गावडे आणि संस्थापक उपाध्यक्ष विठ्ठल यशवंत इंगळे पाटील यांच्या दूरदृष्टीतून रुजलेले हे मंडळ आजही आपली कलात्मक परंपरा, समाजाभिमुख उपक्रम आणि संस्कारपर वारसा जपत आहेत. यंदाच्या गणेश उत्सव 2025 साली अध्यक्षपदाची धुरा श्री संतोष श्रीपती इंगळे पाटील यांनी समर्थपणे सांभाळली, तर उपाध्यक्ष श्री प्रसाद दीपक मानेगावडे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. देखाव्यातील मेहनत, कौशल्य आणि सृजनशीलता यामध्ये अनेक तरुण कलाकारांनी अहोरात्र परिश्रम घेतले. त्यामध्ये अवधूत इंगळे पाटील, प्रवीण गावडे, मारुती जाधव, अक्षय इंगळे पाटील, प्रथमेश कदम, अमित कदम, स्वप्नील कदम, पंकज गावडे, सुमित बिसुरे, अमित बिसुरे, विनायक जाधव, अजित कदम, प्रवीण पाटील, विश्वजित गावडे आणि हर्षवर्धन इंगळे पाटील यांचा विशेष सहभाग होता. या सर्व कलाकारांनी केलेल्या सामूहिक प्रयत्नामुळे मंडळाने यंदा प्रभावी देखावा साकारून परीक्षकांच्या मनात घर केले. त्यांच्या कलेला मिळालेला हा मानाचा तृतीय क्रमांक मंडळासाठी तसेच सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. गेल्या अनेक वर्षापासून श्रीराम कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ केवळ भव्य देखावेच नव्हे, तर सामाजिक भान जागवणारे उपक्रम, सांस्कृतिक जतन तसेच क्रीडा क्षेत्रातही सक्रिय सहभाग देत आहे. त्यामुळे गणराया अवॉर्ड 2025मधील हा तृतीय क्रमांक हा केवळ पुरस्कार नसून मंडळाच्या सातत्यपूर्ण मेहनतीचे आणि सामाजिक बांधिलकीचे फळ आहे.